रेणूतून शब्द प्रगती, चला चला पुढती, विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. नवयुग आले प्रभातयाची, पहा जसे दिव्य, शून्यामधून विश्व उभारू जिद्द असे भव्य, शून्यामधून विश्व उभारू जिद्द असे भव्य. नमस्कार, मी वर्ग आठवीतील विद्यार्थिनी कुमारी राजकन्या कृष्णा शेटे, जिल्हा परिषद प्रशाला गुगली धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आपणासमोर ए आय संधी की धोका या विषयावर माझे मत मांडणार आहे. गरज ही शोधाची जननी आहे असे काय म्हणतात आणि आज ते अगदी सत्य होत आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे कास धरून मानवाने अथांग, अफाट व अलौकिक प्रगती केली आहे. अशी प्रगती जी अत्यंत वेगवान आहे. याचे जिवंत उदाहरणार्थ म्हणजे ए आय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता. आजकाल सर्वत्र चर्चेचा विषय म्हणजे ए आय. जो आपण जगतोय, अनुभवतोय, एवढंच काहीतरी पूर्ण विश्वच ए आयवर चालते असे म्हणायला देखील हरकत नाही. विज्ञानामध्ये गतीला फार महत्त्व आहे आणि कुठलीही गोष्ट गतिमान करण्यासाठी मानवाची सततची धडपड चालू असते आणि कायमस्वरूपी पुढे जाण्यासाठी आणि सज्ज राहण्यासाठी त्याने निर्माण केले ए आय. आता हे ए आय म्हणजे नेमकं आहे तरी काय? विचार करायचाच झालाच विचार करायचाच झालाच तर अत्रतत्र सर्वत्र ए आयचं तर आहे. कृषी, वैद्यकीय, अवकाशीय, तंत्रज्ञान सर्वत्र ए आयचा वापर होतो. मनुष्य हा सर्वात बुद्धिमान जीव आहे आणि याच बुद्धीचा वापर करून त्यांनी सर्व क्षेत्रात आज ए आय आणले. आता हे ए आय नेमकं चांगलं की वाईट हा आपल्यासमोर मोठा प्रश्न पडतो. आता प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात. जी आपल्याला दिसते ती खरी वाटते. म्हणजे नेमकं म्हणायचं काय, तर काहींना ए आय शाप देखील वाटू शकतो, काहींना वरदान. ए आय शाप आहे असे म्हणता येईल, कारण कदाचित असे म्हटले जाते की सर्व काही ऑटोमॅटिक झाले तर, सर्वच सर्व क्षेत्रात रोबोट्स आले तर. म्हणजे उदाहरणार्थ आपण आता बघतो की काही हॉटेल्समध्ये संपूर्ण काम करण्यासाठी ए आयचा वापर केला जातो. म्हणजे भांडी धुण्यासाठी मशीन्स, जेवण बनवण्यासाठी मशीन्स, वेटरच्या जाग्यावर का जे ग्राहकांना जेवण वाढण्यासाठी देखील रोबोट्स. बापरे, ए आयने प्रगती केली आहे असे म्हणता येईल. अहो, परंतु गरीब लोक तसेच इतर लोक हे बेरोजगार पडतील याचा कधी कोणी विचार केला आहे का? आणि दुसरं म्हणजे गुगल असो किंवा चॅट जी पी टी, या दोन्हीच्या प्रवाहामुळे वाचन संस्कृतीचा नाश होत आहे, वाचन कमी होत आहे, मनन, चिंतन या गोष्टी मुलांना स्पर्शसुद्धा करत आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता भविष्यामध्ये माणसाच्या नवीन पिढीला आंधळीच नव्हे तर पांगळीसुद्धा बनवणार आहे. अहो, अर्धवट आणि ऐतं ज्ञान घेणारी ही नवीन पिढी म्हणूनच तर बुद्धिजीवी न बनता म्हणूनच तर बुद्धिजीवी न बनता झाडावरील मांडळासारखी परजीवी बनली आहे, जी फुलते दुसऱ्याच्या जीवावर आणि जगते तरी तोरात. पण याकडे जरा दुर्लक्ष करताना आणि ए आयचे फायदे मोजत असताना मला या ठिकाणी असे सांगता येईल की विज्ञानाने आज एवढी प्रगती केली आहे की विज्ञानाने आज एवढी प्रगती केली आहे की आज आपण एवढे सुखावलो गेलो आहोत की आज विज्ञानाच्या प्रगतीमुळे आज आपण एवढे सुखावलो गेलो आहोत की आज आपण पक्षाप्रमाणे आकाशात उंच भरारी मारू शकतो आणि माशाप्रमाणे अगदी सागराच्या तळापर्यंत देखील पोहोचलो. अहो, आपला शेतकरी राजा बळीराजा हा ए आयच्या मदतीने लाखो करोडो रुपये कमवतोय की. अहो, ज्या मोठ्या रोगावर डॉक्टरांना देखील इलाज करता येत नाही त्यावर ए आय निदान करते की. अहो ताई, अहो दादा, अहो मॅडम, आपले प्रत्येक काम हे चुटकीसरशी होतात ना. आपापले मोठमोठे गणित हे ए आयच्या मदतीने चुटकीसरशी होतात. अजून काय पाहिजे आपल्याला? अहो, एका शेतकऱ्याला ह्या ए आयचा किती फायदा होतो हे माझ्यापेक्षा अधिक चांगले तुम्हाला कोण सांगेल? अहो, मी एका शेतकऱ्याची कन्या आहे. माझ्या पप्पांच्या फोनमधील एका ॲपमुळे त्यांना एका क्लिकवर अचूक हवामान अंदाज कळतो. शेती शेती तंत्रज्ञानाबद्दल नवनवीन माहिती मिळते, नवनवीन माहिती मिळते, नवीन रो नवीन रोगा पिकावरील रोगांबद्दल माहिती मिळते, खते बियाणे याबद्दल त्यांना माहिती मिळते. अजून काय पाहिजे आपल्याला? मग हे ए आय मानवासाठी वरदानच ठरत आहे ना. आज कुठलेही क्लिष्ट काम करण्यासाठी सुरक्षितपणे व अधिक कार्यक्षमतेने करण्यासाठी मानवापेक्षा अधिक चांगले करता येत असल्याने त्यांना आज मानवी जीवन आज मानवी जीवन अधिक सुखरूप बनत चालले आहे. आणि या ठिकाणी मला असे सांगता येईल की आणि या ठिकाणी मला असे सांगता येईल की याचा जितका फायदा आहे ना तितकाच तोटा देखील आहे. याचा जितका फायदा आहे ना तितकाच तोटा देखील आहे. पण माझ्या दृष्टिकोनाने तर मला असे वाटते पण माझ्या दृष्टिकोनाने तर मला असे वाटते की याचा इतिहास खूपच मनोरंजककारी आहे. हो, पण याच ए आयच्या जमान्यात आज काय काय होतंय, म्हणूनच जर आज आपण अपडेट राहिलो नाही तर आयुष्यात काय काय होईल. म्हणूनच येथून जाताना मी एवढेच सांगेल की म्हणूनच येथून जाताना मी एवढेच सांगेल की टिकायचे असेल जर उद्या तर स्वतःला अपडेट कर, टिकायचे असेल जर उद्या तर स्वतःला अपडेट कर. या ए आयच्या जमान्यात नित्य निरंतर श्रम कर, या ए आयच्या जमान्यात नित्य निरंतर श्रम कर. उतरवेस तू प्रत्येक कौशल्यात, उतरवेस तू प्रत्येक कौशल्यात, या जगावर राज्य कर, या जगावर राज्य कर. टिकायचे असेल जर तुला तर स्वतःला अपडेट कर, टिकायचे असेल जर तुला तर स्वतःला अपडेट कर. उद्याच्या युगात टेक्नॉलॉजी आहे खूपच डेव्हलप झालेली असेल, उद्याच्या युगात टेक्नॉलॉजी आहे खूपच डेव्हलप झालेली असेल. आज शिकलेली गोष्ट उद्या जुनी झालेली असेल, आज शिकलेली गोष्ट उद्या जुनी झालेली असेल. शिक सातत्यानं ज्ञान अज्ञावत कर, शिक सातत्यानं ज्ञान अज्ञावत कर. टिकायचे असेल जर तुला तर स्वतःला अपडेट कर, टिकायचे असेल जर तुला तर स्वतःला अपडेट कर. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.